जय जय रघुवीर समर्थ. श्री दासबोध ग्रंथ समास पाचवा, संतस्तवन नाम. श्रीराम समर्थ. आता वंदीन सज्जन, जे परमार्थाचे अधिष्ठान, जयेचे गुह्य ज्ञान प्रगटे जनी, जे वस्तू परम दुर्लभ, जयेचे अलभ्य लाभ, तयेचे होय सुलभ, संत संगे करुणी. वस्तू प्रगटे असे, पाहता कोणाचीच न दिसे, नाना साधनी सायासे, न पडे ठाये. जेथे परीक्षवंत ठरले, नातरी डोळसी अंध झाले, पाहताचे असताचे चुकले निज वस्तूशी. जे दीपेचे नि दिसेना, नाना प्रकाशे गवसेना, नेत्रजनेसेही वसेना दृष्टी पुढे. 16 कळी पूर्ण शशी, दाखवू सकेना वस्तूशी, तीव्र आदित्य काळ राशी, तोही दाखवेना. जया सूर्येचे नि प्रकाशे, उर्णवंत तेचे दिसे, नाना सूक्ष्म पदार्थ भासे, अणुरेणुधिक चिरले वाग्राळ तेही प्रकाशे, परितो हो दाखवीन वस्तुशे. ते जयाची साधकाशी प्राप्त होये. जेथे आक्षेप आटले, जेथे प्रयत्न पस्तावले, जेथे तर्क मंदावले, तर्किता निजवस्तूशी. वळे विवेकाची वेगडी, पडे शब्दाची बोबडी, तेथे जेथे मानेचे मनाची तागडी कामानये. जे बोलकेपणे विशेष, शस्त्रमुखांचा जो शेष, तेही शिनला निशेष, वस्तू न संगवे. जेथे प्रकाशिले सर्वही, वेदविरहित काही नाही, तो वेद कोणासही दाखवू सकेना. तोची वस्तू संत संगे, स्वानुभवे कळो लागे, त्याची महिमा वचने सांगे. ऐसा कवनो विचित्र गळा ये मायेची, परी ओळखी न संगेवे वस्तूची. मायातीत अनंताची, संत सोंगे सांगती, वस्तू वर्णिलेचे नवेचे, तेचे स्वरूप संताचे. या कारणे वचनाचे कार्य नाही. संतानंदाचे स्थळ, संत सुखाचे केवळ, नाना संतोषाचे मूळ ते हे संत. संत विश्रांतीची विश्रांती, संत तृप्तीची निजतृप्ती, नातरी भक्तीची फलश्रुती ते हे संत. धर्म संत धर्माचे धर्मक्षेत्र, संत स्वरूपाचे शतपात्र, नातरी पुण्याचे पवित्र पुण्यभूमी. संत समाधीचे मंदिर, संत विवेकाचे भांडार, नातरी बोलजे माहेर संयुज्य मुक्तीचे. संत सत्याचा निश्चयो, संत साधकाचा जयो, संत प्राप्तीचा समयो, सिद्धरूप मोक्षश्रिया अलंकृत. ऐसे हे संत श्रीमंत, जीवदारिद्र संख्यात नृपती केले. जे समर्थपणे उदार, जे का अत्यंत दानशूर, तयाचे हा ज्ञान विचार दिदला वचे. महाराजे चक्रवर्ती झाले आहोत पुढे होती, परंतु कोणी संयोज्य मुक्ती देणार नाही. जे त्रैलोकीचे नाही दान, ते करती संत सज्जन, तया संतांचे महिमान काय म्हणून वर्णावे. जे त्रिलोकाहुनी वेगळे, जे वेदश्रुतीशी नाकळे, तेचे जयाचे निओळे परब्रह्मांतरी. ऐसी संताची महिमा बोलू जे तितकी उनी उपमा, जयेचे मुख्य परमात्मा प्रगट होये. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे संतस्तवन नाम समास पंचम. तत्सत् प्रभु रामचंद्र अर्पणमस्तु.
समास सहावा श्रोते जनस्तवन नाम श्रीराम समर्थ. आता वंदू श्रोते जन भक्त ज्ञानी संत सज्जन विरक्ती योगी गुणसंपन्न सत्यवादी. एक सत्वाचे सागर एक बुद्धीचा आगर एक श्रोते वैरागर. नाना शब्दरत्नेंचे जे नाना अर्थ व्रतांचे भोगते. जे प्रसंगी वक्त्याची या वक्ते नाना संशयाते छेदिते नैश्य पुरुष. ज्याचे धरणा अपार जे ईश्वराचे अवतार नातरी प्रत्यक्ष सुरवर बैसले जैसे की हे ऋषीश्वराची मंडळी शांत स्वरूप सत्वांगळी जयेची निसभा मंडळी परमशोभा. हृदये ते वेदगर्भ विलसे मुखी सरस्वती विलसे साहित्य बोलता जैसे भासती देवगुरु. जे पवित्रपणे वैश्वानर जे स्फूर्ती किरणाचे दिनकर ज्ञातेपणे सृष्टी समोर ब्रह्मांडनये. जे अखंड सावधान जया त्रिकालाचे ज्ञान सर्व काळ नराभिमान आत्मज्ञानी. ज्याचे दे सृष्टी खालून गेली तेने काहीच नाही उरली पदार्थ मात्राशी लक्षली मने जयांची या. जे जे काही आठवावे ते ते तयासे पूर्वी ठावे जेथे काय अनुदावावे ज्ञातेपणे करुणी. परंतु हे गुणग्रहाधिक मौन बोलते निशंक भाग्यपुरुष काय एक सेवित नाही सदा सेविती दिव्यान्ने पलटा कारणे आवेटन्ने तैशीची माझी वचने परांकृते. आपले शक्तीनुसार भावे पूजावा परमेश्वर परंतु पूजने हा विचार कोठेच नाही. ऐक तैसा एक मी एक वागदुर्बळ श्रोते परमेश्वर ही केवळ त्याची पूजा वाचा बरळ करू पाहे. विपत्ती नाही कळा नाही चातुर्य नाही प्रबंध नाही भक्ती ज्ञान वैराग्य नाही गौलता नाही वचनांची. ऐसा माझा वागळीवास म्हणून बोलतो सावकाश भावांचा भोगता जगदीश म्हणून या. तुम्ही श्रोते जगदीश मूर्ती तेथे माझी विपत्ती किती बुद्धिहीन ते अल्पमती सलगी करती. समर्थांचा पुत्र मूर्ख जगी परी सामर्थ्यासे त्याचे अंगी. तुम्ही संताची सलगी म्हणून करीतो. सिंह व्याघ्र भयानक देखोनी भयचित लोक परी त्यांची पिली निशंक तया पुढे खेळती. तैसा मी संतांचा अंकित तुम्हा संतापाशी बोलत तरी माझी चिंता तुम्हीच चित्त वाहिले की आपलेच बोले वाऊगे याची संतापने करणे लागे. परंतु काही सांगणे न लगे न्यून ते पूर्ण करावे ते हे तो प्रीतीचे लक्षण स्वभावे करी मन. तैसे तुम्ही संत सज्जन माये बापे विश्वाचे माझा आशय जाणून जीवे आता उगीच ते करावे पुढे कथेचे अवदान द्यावे म्हणे दासानुदास. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे श्रोतेस्तवन्नाम समासषष्ठं तस्तत्प्रभु रामचंद्रार्पणमस्तु. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.